धक्कादायक बातमी, पूनम पांडेचं वयाच्या 32व्या वर्षी निधन. प्रसिद्ध अभिनेत्री आणि लॉकअप स्टार पूनम पांडे यांचं निधन झालेलं आहे. त्यांना गर्भाशयाच्या मुखाचा कर्करोग झाल्याचं सांगण्यात येत आहे. अलीकडेच त्यांच्या अधिकृत इंस्टाग्रामवर ही माहिती देण्यात आली आहे. पूनम पांडेच्या निधनाची बातमी ऐकून सर्वांना धक्का बसलेला आहे. वास्तविक अभिनेत्रीच्या व्यवस्थापकाने हा खुलासा केला आहे की गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाशी लढा दिल्यानंतर 1 फेब्रुवारीच्या रात्री तिचा मृत्यू झाला. पूनमने तिच्या मूळ गावी कानपूरमध्ये अखेरचा श्वास घेतल्याचंही टीमने सांगितलं आहे. पूनम पांडे ही प्रसिद्ध मॉडेल होती. 2011मध्ये क्रिकेट वर्ल्ड कप फायनल मॅचच्या आधी पूनम सर्वाधिक चर्चेत आली होती. भारताने अंतिम सामना जिंकला तर मी स्ट्रिपिंग करेन असं तिनं जाहीर केलं होतं. तिच्या या व्हिडिओची त्यावेळी सर्वाधिक चर्चा झाली होती. पूनमच्या कामाबद्दल बोलायचं झालं तर ती कंगना रनौतच्या लॉकअप या रियालिटी शोमध्ये झळकली होती. पूनम पांडेने तिच्या इंस्टाग्राम पोस्टमध्ये लिहिलं आहे, आजची सकाळ आपल्या सर्वांसाठी धक्कादायक आहे. कॅन्सरशी झुंज देणारी आपली लाडकी पूनम पांडे आपल्याला सोडून गेली आहे. संपर्कात आलेल्या सर्वांनाच तिने प्रेम दिलं आहे. आता यातून बाहेर पडायला आम्हाला थोडा वेळ द्यावा ही विनंती. पूनमच्या पोस्टवर हे अकाउंट हॅक झालं आहे, ही पोस्ट खोटी ठरू देत अशा कमेंट्स नेटकऱ्यांनी केल्या आहेत. Bureau report, SBN Marathi, Mumbai.